ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
आजच्या सभेच्या निमित्ताने उपस्थित माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय चंद्रकांत दादा, माननीय विजय बापू शिवतारे, शेजारच्या तालुक्याच्या माजी आमदार आमच्या मार्गदर्शिका रंजनाताई कुल, आपल्या उमेदवार कांचन कुल, बाळाभाऊ बेगडे, चंद्ररावांना तावरे, सर्व महायुतीचे सर्व घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनींनो, आज वातावरण कसं झालंय, निसर्गाने आता आपल्याला संदेश दिलेला आहे आणि मुख्यमंत्री साहेबांचा पायगुण आणि निसर्गाचं वरदान आज आपल्या समोर आहे आणि साहेबांच्या पायगुणामुळे आज या परिस्थितीत सुद्धा पाऊस सुरू झालेला आहे. जी मागणी आपली सगळ्यांची आहे ती पाण्याची आहे. साहेब, आम्ही सातत्यानं या परिसरामध्ये काम करत असताना, वेगवेगळ्या मागण्या करत असताना एक मागणी बरेच वर्ष होती की मुळशी धरणाचं, टाटा धरणाचं पाणी या भागाला मिळावं. निसर्गाने पूर्वमुखी असताना पाणी इंग्रजांच्या काळामध्ये पश्चिमेला वळवलं गेलं. पंचेचाळीस टीएमसी पाणी हे तिकडं वळवलं गेलं, त्यातील पंधरा टीएमसी जवळपास पाणी या समुद्रामध्ये जातं. पूर्वी जानाई शिरसाई योजना नव्हत्या, या भागामध्ये जानाई शिरसाई पुरंदर योजना झाल्या, परंतु आता पाण्याची उपलब्धता नाहीये. जर ह्या धरणाचं पाणी वळवलं गेलं तर नक्की या परिसरातील असणारा हा दुष्काळ हा हटू शकतो आणि त्या दृष्टीनं आम्ही सातत्यानं मागणी करत गेलो. आपण त्याच्यामध्ये सकारात्मक तयारी दाखवली, एक समिती स्थापन झाली आणि त्या समितीच्या माध्यमातून आपण मला त्या समितीवर काम करण्याची पण संधी दिलेली आहे. हे पाणी जर या परिसरामध्ये वळवण्याच्या बाबतीमध्ये मी पहिल्यांदा आपल्याला आभार मानतो की बरीच शासनं आली, परंतु स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच ते पाणी मूळ प्रवाहाकडे वळणा वळवण्यासंदर्भामध्ये विचार आपण केला आणि त्यासाठी समिती स्थापन करून त्याची कारवाई सुरू केली. आम्हाला आशा आहे की त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये काही ना काही पाणी या खोऱ्यामध्ये मिळेल आणि किमान जानाई शिरसाई पुरंदर या तीन योजना चांगल्या प्रकारे चालून खडकवासला कॅनॉलला चांगल्या प्रकारे पाणी राहू शकतं आणि त्या दृष्टीने आपण निर्णय घ्यावा अशा प्रकारची आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. खडकवासला कालव्याला जरी टंचाई असली तरी आपल्या आशीर्वादाने यावर्षी फक्त तीस टक्के पाऊस सरासरीचा आहे, परंतु पाण्याची उपलब्धता चांगली ठेवण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. आपण कॅनॉलच्या दुरुस्तीसाठी वेगळे पैसे दिलेले आहेत, तुम्ही बेबी कॅनॉल सुरू केला आणि हे सगळं करत असताना जलयुक्त शिवारची कामं या परिसरामध्ये चांगली झाली. या परिसराची दुसरी मागणी आहे की जे भीमा निरास्त्रीकरणाची जी योजना आहे त्याला आपण गती देण्यासंदर्भात आपण पावलं उचललेली आहे, ती योजना लवकर कार्यान्वित करण्यासंदर्भामध्ये आपण प्रयत्न करावेत अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. छोट्या मोठ्या उपाययोजना, त्याच्यामध्ये फुरसुंगीला एक बोगदा करून पाणी जो नाश होतो तो कमी करण्याची योजना आहे, त्याची सुद्धा आपली आमची सगळ्यांची मागणी आहे. आणि पुणे महानगरपालिकेने सुद्धा जलशुद्धीकरणाचं जवळपास एक हजार कोटीचं काम सुरू केलेलं आहे, ते काम लवकर झालं तर त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा हा आम्हाला होऊ शकेल आणि त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये आग्रही राहिलेलो आहोत.
नीरा भीमा स्थिरीकरणाबरोबरच नीरा नदीचं पाणी कऱ्हा नदीमध्ये करण्याच्या संदर्भ घेण्यासंदर्भामध्ये मागणी सातत्याने होती आहे. त्या संदर्भामध्ये आपण सकारात्मक आहात, परंतु त्याला जर मूर्त स्वरूप दिलं तर या परिसराला ते वरदान ठरू शकेल आणि तुम्ही त्या दृष्टीनं सूचना कराव्यात अशा प्रकारची भविष्यामध्ये आमची अपेक्षा राहणार आहे. इंदापूरची काही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. बावीस गावांच्या पाण्याचा प्रश्न हा अतिशय गंभीर झालेला आहे. त्यांना नीरा कॅनलमधून पण पाणी मिळत नाही, खडकवासलामधून सुद्धा पाणी मिळत नाही. त्या संदर्भामध्ये त्यांची एक मागणी आहे की उजनीचं जे पाणी आहे ते लिफ्ट करून त्या भागामध्ये दिलं गेलं तर वीज विजेचं बिल भरण्याची त्यांची तयारी आहे. त्या संदर्भात सुद्धा आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत आणि भविष्यामध्ये तुम्ही त्या पूर्ण कराल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आज सुप्यासारख्या जिरायत भागामध्ये ही सभा होत असताना तुमच्याकडून लोकांच्या खूप अपेक्षा आहे आणि तुम्ही ग्रामीण भागाच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे मागचे साडेचार वर्ष प्रयत्न केलेला आहे, याची आम्हाला जाणीव आहे आणि त्यामुळे तुमच्या तोंडातून काही अपेक्षा ज्या व्यक्त केलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये आपण जर काही भाष्य केलं तर ते आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं भविष्याच्या दृष्टीनं महत्त्वाचं राहणार आहे. आज मी माननीय मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी स्वागत करत असताना चंद्रकांत दादा आणि विजय बापू हे अतिशय नेटानं हा किल्ला लढवत आहेत. अतिशय अवघड वाटणारा मतदारसंघ मात्र चुरशीचं वातावरण संपूर्ण मतदारसंघामध्ये आहे. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. युती शासनाने केलेलं काम, माननीय मोदी साहेबांचे विचार, आपण या राज्यामध्ये निर्माण केलेला आदर्श या माध्यमातून आम्ही ही निवडणूक लढवत असताना एका मोठ्या शक्तीविरुद्ध ही निवडणूक लढत असताना ही निवडणूक ही आता जनशक्तीची च्या आधारे आम्ही लढतोय. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही निवडणूक आता लोकांनी हाती घेतलेली आहे आणि आम्ही सगळ्यांना आवाहन करतोय की तुम्ही किती मतदान यापूर्वी केलं असलं तर हे एक ऐतिहासिक मतदान आहे. या संपूर्ण मतदारसंघाची, संपूर्ण जिल्ह्याची आणि संपूर्ण राज्याला एक दिशा देणारं ऐतिहासिक मतदान आपण मतदारांनी करावं अशा प्रकारचं आव्हान या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही करत आहोत. लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि आपण सगळ्यांनी जे काही आमच्या पाठीशी बळ उभं केलेलं आहे, जे कामाच्या माध्यमातून आहे, माननीय चंद्रकांत दादा या मतदारसंघात स्वतः लक्ष देऊन आहेत. विजय बापूंनी खरं तर मागच्या वेळेस तयारी केली होती, त्यांचा होमवर्क चांगला झालेला आहे. त्यांच्या होमवर्कच्या माध्यमातून ही परीक्षा आम्ही पास होऊ अशा प्रकारची खात्री या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि ही धनशक्तीची विरोधाची जनशक्तीची लढाई समोर असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या आधारे आम्ही यशस्वी करण्यासाठी प्रा-, प्राणपणाने प्रयत्न करू अशा प्रकारची खात्री या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आमदार साहेब. यानंतर माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रंजन काका तावरे यांनी आपलं मनोगत एकच मिनिटात व्यक्त करावं अशी विनंती करतो.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय दादा चंद्रकांत दादा, शिवतारे बापू, आजचे उमेदवार कांचनताई कुल, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रबाबू अण्णा, आदरणीय व्यासपीठ, मित्रांनो, राहुल दादांनी सांगितल्याप्रमाणे निश्चितपणे आपल्या भागाचा कायापालट करण्याचं काम फक्त एक पाच वर्ष ही संधी द्या आणि परिवर्तन करा. भारतीय जनता पार्टी आपल्या भविष्यातलं आयुष्यातलं पाणी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. आणि अजितराव पवार यांना मला आवाहन करून सांगायचंय, राज्याच्या कर्तबगार मुख्यमंत्र्यांना आपण सांगता, कालचे प्रवेश झालेले, चार दिवसात झालेले प्रवेश कशा पद्धतीने झालेले आहेत, सरकारने अडवणूक केली म्हणून. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहित आहे, बारामती तालुक्यातल्या वातावरण सत्तेच्या माध्यमातून दूध संघ असेल, जिल्हा बँक असेल, राज्य सहकारी बँक असेल किंवा राज्याचं राजकारण तुमच्या ताब्यात होतं. उपमुख्यमंत्री म्हणून आपण माळेगाव कारखान्याचं कर्ज वाटप सुद्धा थांबवलं. किंबहुना पुणे जिल्ह्यामध्ये कायदा मोडून सगळ्या सहकारी साखर कारखान्यांना त्यांचा लोकप्रिय बँकेचा प्रतिनिधी घेण्यास भाग पडलं. एवढी दादागिरी अजितराव आपण करता आणि असं असताना राज्याच्या कर्तबगार मुख्यमंत्र्यांना सांगता, द्या पुरावे तुमचे द्या, आम्ही तुमचे पुरावे आमच्याकडे शाबित आहेत आणि म्हणून असली दादागिरी इथून पुढच्या काळामध्ये आम्ही खपवून घेणार नाही. साखर धंद्यामध्ये कधी नव्हता एवढा ऐतिहासिक निर्णय मोदी साहेबांनी घेतला. एकोणतीसशे रुपयाची साखर एम आर पी गेल्या सत्तर वर्षात कुठल्याही सरकारनं निर्णय घेतला नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या विनंतीवरून मोदी साहेबांनी घेतलेला निर्णय एकोणतीसशे आणि आता एकतीसशे रुपयाच्या आत साखर विकायची नाही आणि इथेनॉल निर्मितीचा प्रकल्प उभा करून त्याच्यासाठी धोरणात्मक निर्णय घेतल्यामुळं राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही निश्चितपणे एफ आर पी अधिक प्रमाणे देऊ शकलो. आणि असा हा ऐतिहासिक निर्णय ज्या सरकारने शेतकऱ्यासाठी घेतलेला आहे, एका बाजूने सरकारचे हे निर्णय आणि दुसऱ्या बाजूने शेतकऱ्याचा तुम्हाला कळवळ आलाय. आपण शेतकऱ्यांची एफ आर पी खाजगी कारखान्याने अजून दिलेली नाही. अजितराव मागे वळून पहा, सत्तर हजार कोटी रुपयाचं जलसंधारणाचं काम आपण बाजूला ठेवून त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला आणि शेतकऱ्याचा आता आपल्याला कळवळ आलाय. माझ्या जिरात भागातल्या सुप्या परगण्यातल्या शेतकऱ्याला निश्चितपणे तुम्ही पाणी देऊ शकला असता. पन्नास वर्षामध्ये पिण्याचं निर्भय पाणी सुद्धा तुम्ही दिलं नाही आणि महाराष्ट्रामध्ये सांगताय शेतकऱ्याचे आम्ही कैवारी आहोत. अरे दूध संघात काय चाललंय, राज्य साखर संघ राज्यामध्ये साखर संघात काय चाललंय? राज्य बँके आपण बुडवली, तीच राज्य बँक मुख्यमंत्री महोदयांनी परत नफ्यात आणली आणि महाराष्ट्रातल्या असंख्य कारखान्यांना मदत करण्याचं काम त्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून अजितराव खोटं बोलायचं थांबा.
या जनतेनं पूर्णपणे तुम्हाला ओळखले. सुभेची जनता सुद्धा निश्चितपणे यावेळेला ओळखून जिरायत भागाचा परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, बागायत भागातल्या शेतकऱ्यांनी ठरवलं यावेळेला परिवर्तन करायचंय. आपण आपलं परिवर्तन करण्याचं काम करा, तुमच्या आयुष्यातला दुष्काळ निघून जाईल आणि या परिसराला पाणी देण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवतारे बापू केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास पुन्हा एकदा या निमित्तानं देतो. आपण ते कराल आणि या विजयाचे साक्षीदार व्हाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काका. या ठिकाणी महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सत्कार आपल्या सुपा परगण्याच्या प्रथम नागरिक सौभाग्यवती स्वातीताई हिरवे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी समस्त आमच्या दऱ्याखोऱ्यात इमाने इतबारे काम करणारा समाजातील एक प्रामाणिक घटक म्हणून ज्या समाजाकडे पाहिलं जातं असे रामोशी समाजाचे उमाजी नाईक यांचे सातवे वंशज रमण अण्णा खोमणे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा तमाम रामोशी समाजाच्या वतीने महाराष्ट्रातल्या सत्कार करू इच्छितात. त्याचं कारण असं आहे की साहेब, आपण उमाजी नायकांची शासकीय जयंतीचा कार्यक्रम आपण सुरू केला, त्याबद्दल ह्या महाराष्ट्रातील समस्त रामोशी समाज आपला ऋणी आहे आणि त्याबद्दल प्रतिकात्मक आपला सत्कार उमाजी नायकांचे सातवे वंशज रमण अण्णा खोमणे यांनी करावा अशी विनंती करतो. त्याचा आपण स्वीकार करावा. फोटो द्या. यानंतर कांचनताई कुल यांना विनंती करतो की आपलं आपण मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
शिवछत्रपती महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र सुपा परगणा भूमीत शाहू फुले आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करते. आणि मला एक विचारायचंय मतदार बंधू बहिणींनो, आज वातावरण कसं झालंय? कसं? थंडा थंडा कुल कुल. आज लोकसभेच्या बारामती लोकसभेच्या बारामती लोकसभा संघाच्या प्रचार दौऱ्यानिमित्त उप उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब, आदरणीय विजय बापू शिवतारे, आमदार बाळाभाऊ भेगडे, दौंडचे विद्यमान आमदार राहुलजी कुल आणि उपस्थित सर्व महायुतीचे पदाधिकारी, उपस्थित पत्रकार बंधू आणि माझ्या प्रिय मतदार बंधू बहिणी आणि मातांना सर्वांना माझा नमस्कार. माझी जन्मभूमी ही बारामती आहे आणि आता माझी कर्मभूमी देखील बारामती लोकसभा मतदारसंघच आहे. माझे लहानपण हे बारामतीत गेलंय आणि शिक्षण देखील बारामतीतच झालंय, त्यामुळे बारामती तालुका मी लहानपणापासून पाहत आले आहे. हा तालुका पाहत असताना हा तालुक्याचा जो विकास आहे तो फक्त बारामती शहरापुरताच मर्यादित झालेला आहे. याचा विचार करताना बारामती तालुक्यातील जी दुसरी गावे आहेत तिथं बिलकुल विकास झालेला नाही. आणि आपण विचार केला तर बारामती लोकसभा मतदारसंघात जे सहा तालुके आहेत यामध्ये दौंड असल, इंदापूर असल, भोर असल, मुळशी, वेल्हा, खडकवासला, पुरंदर यामध्ये विकास कामे करताना नेहमीच बाकीच्या तालुक्यांवरती नेहमीच अन्याय झालेला आहे. फक्त बारामती शहर सजवायचं आणि बाकीचे तालुके कुजवायचे हाच इतिहास अजूनपर्यंत घडलेला आहे. यासाठी आपल्याला आता परिवर्तन करायचंय. म्हणून आता आपल्याला परिवर्तन करायचंय आणि हे परिवर्तन होणार आहे, त्यासाठी सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे, सर्वांच्या योगदानाची गरज आहे. आणि आता दौंड दौंड तालुका जर पाहिला तर दौंडचे विद्यमान आमदार राहुलदादा कुल यां यांनी तालुक्याचा एवढा विकास केलाय, अनेक योजना तालुक्यात आणल्या आणि विविध विकास कामे करून दौंड शहराचा कायापालट केलेला आहे. आता दौंडला पाहताना विकासाचं एक मॉडेल म्हणून दौंड तालुक्याकडे पाहिले जाते. असाच विकास हा मला बारामती लोकसभा मतदारसंघाचा करायचा आहे आणि यासाठी मी कटिबद्ध आहे. आणि दौंडचे आमदार राहुलदादा कुल यांनी फक्त बारामती तालुक्यात मर्यादित बारामती तालुका पुरत्याच मर्यादित विकास केला नाही, तर आता आम्ही प्रचारा दौऱ्यानिमित्त अनेक तालुक्यांना भेट दिली. यामध्ये बारामतीचे आम्हाला लोक भेटली, त्यानंतर इंदापूरची लोक भेटली की ते म्हणाले की राहुलदादांच्या मार्फत आणि आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आमचे अनेक आरोग्यविषयक समस्या होत्या त्या सोडवल्या गेल्या. आत्ता अशी वस्तुस्थिती आहे की एखाद्या पेशंटला काही अडचण असली तर तो पेशंट आधी दादांना फोन करतो, नंतर तो पेशंट डॉक्टरांना फोन करतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोग्य निधी हा राहुल दादांनी आणलेला आहे आणि म्हणूनच राहुल दादांना आता सर्वीकडे आरोग्य दूत म्हणले जाते. तर एवढंच नाही तर सुप्यापासून एक दहा बारा किलोमीटरवरती चोपडच गाव आहे, तिथे एका मंदिराचा जीर्णोद्धार करायचा होता, पण येथील कुठल्याच स्थानिक नेत्यांनी तिथे काहीच मदत केली नाही. त्या ठिकाणी आम्ही आदरणीय महादेवजी जानकर साहेब यांच्या माध्यमातून तिथे स्थानिक निधीतून त्या मंदिराला दहा लाख रुपये मंजूर केले आणि त्या मंदिराचा आता जीर्णोद्धार झालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री कसे असावेत त्यास त्याचे उदाहरण म्हणजे आता आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे पाहिले जाते. यांनी राज्यात अनेक विविध विकास योजना आणल्या आणि महाराष्ट्र राज्य विकास कामांच्या बाबतीत सर्व महाराष्ट्राचा विकासाचा कायापालट करून खऱ्या अर्थाने महाराष्ट्र राज्य जर कोणी सुजलाम सुफलाम केला असेल तर तो म्हणजे आपले आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनीच. तर कुल कुटुंबियांचा जर तुम्ही विचार केला तर गेल्या पन्नास वर्षापासून आमचे कुटुंबीय समाजसेवेसाठी झोकून दिलेलं कुटुंब आहे आणि आमच्या कुटुंबाला समाजसेवेचा वारसा आणि वा समाजाचा वसा आणि वारसा आमच्या पाठीशी आहे. आणि आत्ता जर दौंडचे विद्यमान आमदारांचं काम देखील आमच्या पाठीशी आहे. हे काम पाहूनच महायुतीने मला ही उमेदवारी दिली आहे, त्याबद्दल मी सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानते. आणि जी संधी तुम्ही मला दिली आहे त्या संधीचं मी सोनं निश्चितच करेल, त्यासाठी मी कटिबद्ध आहे, हा माझा आज तुम्हाला शब्द आहे. आणि कुलकुटुंबियांनी समाजसेवेच्या यज्ञकुंडात सर्वस्वाची आहुती दिलेली आहे, देत आहे आणि देणार राहणार आहे. येत्या तेवीस तारखेला होणाऱ्या मतदाना दिवशी कमळ या चिन्हापुढील बटन दाबून आपल्याला आपल्या महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजयी करायचंय. आणि हे मतदान केवळ कुठल्या महायुतीला नसून हे मतदान आपल्या देश सेवेसाठी करायचंय, आपल्या राष्ट्रसेवेसाठी करायचंय आणि आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला हे मतदान करायचंय. त्यासाठी सर्वांचे आशीर्वाद आणि सर्वांचे सहकार्य आमच्या पाठीशी राहू द्यात. आणि आता मी एवढीच विनंती करते की आणि आपलं जे कमळ चिन्ह आहे ते वोटिंग मशीनवरती एक नंबरलाच आहे आणि ते आपल्याला एक नंबरलाच न्यायचं आहे. शेवटी मी सर्वांना एवढीच विनंती करते की येत्या तेवीस तारखेला आपल्याला फुलवायचंय कमळाचं फूल, येत्या तेवीस तारखेला आपल्याला फुलवायचंय कमळाचं फूल. मतरूपी आशीर्वाद मागते कांचन कुल, मतरूपी आशीर्वाद मागते कांचन कुल. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कांचनताई. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले सीएम साहेब उपस्थित नसतील तरी पण कांचनताईंनी त्यांची आठवण करून दिली, त्यामुळे या ठिकाणी कांचनताईंचा आभार मानतो आणि.